वडाळा इथल्या RCF कंपाऊंडमधील मुख्य गॅस पाईपलाईनमध्ये बिघाड झालेला आहे. MGL pipeline नेटवर्कद्वारे होणारा गॅस पुरवठा त्यामुळे थांबवला गेला आहे. मुंबईतील गॅस पुरवठ्यावरती याचा परिणाम पाहायला मिळतोय.
आप कितने बजे से यहाँ पे रुके?
1 बजे से।
1 बजे से। पूरी अभी सीएनजी खत्म हुई है गाड़ी की?
हाँ, पूरी सीएनजी लाल हो गई, लॉस हो गया, धंधा खत्म हो गया, अभी धंधा नहीं हुआ।
तो अभी धंधा पूरा बंद है।
जब सीएनजी नहीं तो धंधा कहाँ से करेंगे?
हाँ, इससे पहले कभी ऐसी दिक्कत हुई थी?
ऐसी दिक्कत तो नहीं हुई, होता था तो मिल जाता था गैस, अभी नहीं मिल रहा।
ही प्रतिक्रिया होती टॅक्सी चालकांची. आपण जर पाहिलं पाठीमागं तर अनेक गाड्या ज्या आहेत त्या या ठिकाणी पंपाच्या बाहेर लावलेल्या आहेत आणि सीएनजी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत या गाड्या सगळ्या खरं तर सुरू होणार नाहीत. अनेक पॅसेंजर्सनी टॅक्सी सोडून जाणं देखील पसंत केलेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हा तुटवडा जो निर्माण झालेला आहे हा लवकरात लवकर त्यावर तोडगा काढला जाईल असं खरं तर सांगितलं जात आहे, मात्र अजूनही त्यावर तोडगा निघालेला नाही. आणखी एक टॅक्सी चालक आहेत. तुम्ही किती वाजल्यापासून इथं आहे, काय परिस्थिती आहे?
मी साहेब 1 वाजल्यापासून इथं आहे. दुपारी आम्हाला चहा मिळाला नाही की जेवण मिळालं नाही, लाईनीत उभा आहे आम्ही इथे आणि लोकांचं सगळी गैरसोय व्हायला लागली. लोक आम्हाला विचारतात तुम्ही का जात नाही, का जात नाही, पण त्यांना हे सांगतो लागलो की सीएनजी पंप बंद आहे, सीएनजीचा पंप प्रॉब्लेम झालाय. तो बोलतो तुमची नेहमीच नाटकं असतात की तुम्हाला जवळ यायचं असेल, लांब यायचं असेल. मी म्हटलं पेट्रोलवर गाडी चालवतो, पेट्रोलच्या हिशोबाने तुम्ही पैसे आम्हाला देऊ शकता का? तर ते बोलतात नाही नाही, ते टॅक्सीवाल्यांची नेहमी नाटकच असतात. आज टॅक्सीवाला बिचारा काय काय करू शकतो सांगा?
म्हणजे आता जे तुमचं मीटर आहे ते सीएनजीच्या हिशोबानं असतं, पेट्रोलवर ते परवडत नाही.
सीएनजीच्या हिशोबाने मीटर आहे, परवडत नाही, पेट्रोलवर परवडतच नाही साहेब. कारण
यापूर्वी अशी कधी परिस्थिती अशी निर्माण झाली होती का?
अशी साहेब परिस्थिती नव्हती. ही परिस्थिती 20 वर्षापूर्वी होती, ज्यावेळी सीएनजी पंप कमी होते, पण असा प्रॉब्लेम कधीही झाला नाही.
अगदी असा प्रॉब्लेम कधी झाला नव्हता असं सांगतात. आपण पाहतो ह्या देखील 7-8 टॅक्सी ज्या आहेत त्या अशा पद्धतीनं या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत आणि महत्वाचं हेच आहे की कधी हा पुरवठा सुरळीत केला जातो याकडे आता टॅक्सी चालकांसह खासगी वाहनधारकांचं देखील लक्ष आहे. अनेक गाड्यांमध्ये पेट्रोल देखील भरलं जातंय कारण सीएनजी उपलब्ध नसल्यामुळं ही खरं तर परिस्थिती आहे. आणखी एक गाडी आहे, ही प्रायव्हेट व्हेकल आहे. काय सांगितलं तुम्हाला, सीएनजी मिळाला नाही?
सीएनजी नहीं सर, पेट्रोल लिया अभी से गाड़ी में।
पेट्रोल लिया.
हाँ, सीएनजी खत्म हो चुका है गाड़ी में।
कहाँ जाना था आपको, कब से इंतजार कर रहे थे आप?
हमारे एक घंटा से इंतजार कर रहे हैं सर.
हाँ, इस ओला उबर चलती है, किसमें गाड़ी चलती है?
जी जी, ओला में कंपनी में चल।
हाँ, कंपनी में चलती है.
एयरटेल में चलती है।
तो अभी क्या नुकसान हुआ?
अभी हम लोग का क्या 2.5 घंटा का वेटिंग नुकसान हुआ.
हाँ,
नहीं मिला सर, तो हम लोग पेट्रोल लेके जा रहे हैं, पेट्रोल डलवा के.
पेट्रोल लेके जा रहे हैं.
हाँ.
आपण पाहतोय टॅक्सी चालकच नाही तर ओला उबेर ॲप मार्फत जे काही कॅब चालवतात जे वाहनधारक त्यांना देखील याचा फटका बसलेला आहे. त्याचबरोबर खासगी वाहनधारक जे आहेत, आज रविवार असल्यामुळे काही जण बाहेर पडले नाहीत, मात्र जे घराबाहेर पडलेले आहेत त्यांचं नुकसान झालं आहे. त्यामुळे यापुढेही मुंबईकरांनी घराबाहेर पडताना, स्वतःचं वाहन घेऊन घराबाहेर पडताना सीएनजी आहे की नाही याची शहानिशा करूनच खरं तर बाहेर म्हणजे पडावं लागेल. आत्ताही आपण पाहतो हे सगळ्या 5 या ज्या मशीन्स आहेत ज्यामधून सीएनजी भरला जातो हे पूर्णपणे सध्या ठप्प आहे. या ठिकाणी मोठी वाहनांची गर्दी असते, मात्र अशा पद्धतीने ही दोरी लावून पेट्रोल प्रशासन जे आहे किंवा पेट्रोलचं जे मालक आहेत त्यांच्यामार्फत हा रस्ताच या ठिकाणचा बंद करण्यात आलेला आहे. एकंदरीतच दुपारी 1-2 वाजल्यापासून ही परिस्थिती मुंबई ठाण्यातल्या अनेक सीएनजी पंपांवर पाहायला मिळते. ऑनलाईन जे पंप आहेत त्या ठिकाणी पूर्णपणे हा सीएनजीचा पुरवठा ठप्प आहे. ज्या ठिकाणी ऑफलाईन पंप आहेत त्या ठिकाणी जो गॅस शिल्लक होता तो त्या त्या वाहनांमध्ये भरण्यात आलेला आहे. मात्र जोपर्यंत हा पुरवठा सुरळीत होत नाही तोपर्यंत अनेक ठिकाणचे हे सीएनजी पंप पूर्णपणे बंदच राहणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट कविता गिरीसह मी संदीप राजगोळकर, pudhari news, Mumbai.
तर सीएनजीचा पुरवठा खंडित झालेला आहे आणि त्यामुळे उद्भवलेली सगळी परिस्थिती आहे. मुंबई त्याचबरोबर ठाणे आणि नवी मुंबई या भागामध्ये आपल्याला हीच परिस्थिती पाहायला मिळते आणि त्यामुळे सीएनजी पंपाच्या बाहेर मोठ्या प्रमाणावरती विशेषतः टॅक्सी चालकांच्या आपल्याला रांगा पाहायला मिळत आहेत.